Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Crack. क्रॅकचा मराठीत अर्थ तड, भेग, तडाखा, मोठा आवाज, वेडसरपणा, टेंगल, विनोद, पारंगत, फार कुशल, तडा पडणे किंवा पाडणे, मोठा आवाज करणे, फोडणे, विनोद करणे, समस्या सोडविणे, बाटली उघडणे किंवा जोराने आदळणे होत आहे. क्रॅकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a crack in this cup. दुसरा वाक्य आहे, He made a very unfair crack about her looks. तिसरा वाक्य आहे, The code was difficult to crack. चौथा वाक्य आहे, The branch broke with a sharp crack. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.